जर तुम्हाला पोटात दुखत असेल तर मित्रांनो, ते पित्ताशयातील दगड असू शकतात. चला तर आज आपण पित्ताशयातील दगडांबद्दल बोलूया. हे पित्ताशयातील दगड किंवा पित्त दगड आपल्या पित्ताशयात तयार होणारे लहान कठीण गाठी असतात. पित्ताशय हा यकृताच्या अगदी खाली असलेला एक लहान अवयव आहे, बरोबर ना? पोटाच्या वरच्या भागात तीव्र वेदना होणे हे सर्वात सामान्य लक्षण आहे, विशेषतः तेलकट पदार्थ खाल्ल्यानंतर. ब्रेक ही वेदना पाठीत किंवा उजव्या खांद्यापर्यंत पसरू शकते. यासोबत तुम्हाला मळमळ, उलट्या, पोट फुगणे, अपचन आणि कधीकधी पिवरी येणे असे अनुभव येऊ शकतात. यकृताद्वारे तयार होणारे पचनद्रव्य म्हणजे पित्त, जेव्हा त्यात खूप जास्त कोलेस्टेरॉल किंवा बिलिरुबिन असते तेव्हा किंवा पित्ताशय व्यवस्थित रिकामा होत नाही तेव्हा पित्ताशयातील दगड तयार होतात. मुख्यत्वे दोन प्रकार आहेत, कोलेस्टेरॉल दगड आणि पिगमेंट दगड. ज्यांचे वजन जास्त आहे, जास्त तेलकट किंवा जास्त कोलेस्टेरॉलयुक्त आहार घेतात, अचानक वजन कमी होते. गर्भवती महिला आणि मधुमेह किंवा यकृताच्या समस्यांसारख्या काही वैद्यकीय परिस्थिती आहेत, त्यांना हे दगड होण्याचा धोका जास्त असतो. महिला, 60 वर्षावरील व्यक्ती आणि ज्यांच्या कुटुंबात पित्ताशयातील दगडांचा इतिहास आहे त्यांनाही धोका जास्त असतो. पित्ताशयातील दगड टाळण्यासाठी योग्य वजन राखा, तेलकट पदार्थांपासून दूर राहा आणि भरपूर पाणी प्या. फळे, भाज्या, संपूर्ण धान्ये आणि कमी कोलेस्टेरॉल आणि कमी तेलकट पदार्थांचा समावेश असलेला आहार घेतल्याने पित्ताशयातील दगड होण्याचा धोका कमी होऊ शकतो. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent Homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.